राधानगरीचे आदर्श शिक्षक दिलीप चौगुले भास्कर भूषण पुरस्काराने सन्मानित. गोवा येथे तरुण भारतचे संपादक किरण ठाकूर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते आदर्शवत व्यक्तींचा पुरस्काराने गौरव. राधानगरी प्रतिनिधी. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन संस्थेकडून हसणे, तालुका राधानगरी येथील विद्यामंदिर शाळेचे आदर्श शिक्षक दिलीप आकाराम चौगुले यांना The Pride of India Bhaskar अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. यावेळी तरुण भारतचे संपादक डॉक्टर किरण ठाकूर, गोवा विधानसभा सभापती रमेश तवडकर, माजी केंद्रीय कायदामंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप यांच्या हस्ते श्री चौगुले यांना कोल्हापुरी फेटा, सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन गौरविण्यात आले. गोवा येथील कला अकादमी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक आदी राज्यातील आदर्शवत व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. भास्कर भूषण अंकाचे प्रकाशन तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील शिक्षक दिलीप आकाराम चौगुले तिटवे यांनी शैक्षणिक क्षेत्रात आदर्शवत काम केले असून राधानगरी तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे ते संचालक आहेत. ज्ञानदाबरोबरच शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील त्यांचे समाजप्रती योगदान लक्षात घेऊन दिलीप चौगुले यांना पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती पदवीधर शिक्षक दिलीप चौगुले यांनी मनोगत व्यक्त केले. या समारंभास गोवा विधानसभा सभापती खासदार सदानंद शेट तानावडे, गोवा राज्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे, माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, माजी मुख्यमंत्री आमदार दिगंबर कामत, गोवा राज्य महिला काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा खलप, डॉक्टर PU Dhanawade, अर्चनाताई माळी, डॉक्टर राजीव लोहार, मनीषा लोहार, डॉक्टर दगडू माने, प्रवीण कांबळे, श्रीनिवास माळगे, संग्राम पाटील, मीरासाहेब मुजावर, दत्ता मर्ढेकर, चंद्रकांत कुंभार, महेश गुजर, प्राजक्ता लोहार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.